बातमी जतमधून. जत तालुका काँग्रेसतर्फे शनिवारी बंजारा भटक्या विमुक्तांचा मेळावा. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक ग्रामपंचायत सर्व सेवा सोसायटी व काँग्रेस जत तालुका शाखेच्या वतीनं बंजारा समाज व भटक्या विमुक्त जाती जमाती मेळावा व सत्कार कार्यक्रम शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती सांगलीचे खासदार माननीय विशाल पाटील, सोलापूरच्या खासदार प्रणितीताई शिंदे, माजी मंत्री विश्वजित कदम, आमदार विक्रम सावंत, कर्नाटकाचे उद्योगमंत्री व विजयपूरचे पालकमंत्री MB Patil, जालनाचे आमदार राजेश राठोड, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, अक्कलकोटचे स्वामी समर्थ देवस्थान कमिटीचे अध्यक्ष लाला राठोड, सांगली मार्केट कमिटी सभापती सुजय शिंदे यांच्या उपस्थितीत बंजारा समाज व भटक्या विमुक्त जाती जमाती या समाजाकडून मोठा मेळावा व सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. निगडी बुद्रुक येथील रोहित अग्रोटेकमध्ये युवा उद्योजक रोहित राठोड यांनी आयोजित केले आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने परिसरातील सर्व तांड्यातील नागरिक, महिला भगिनी व शेतकरी बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असं आवाहन निगडी बुद्रुकच्या सरपंच सीताबाई हिरामन पवार व निगडी बुद्रुक सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन शिवाजीराव खांडेकर व माजी सरपंच तमारा यम्मी यांच्याकडून आवाहन करण्यात आलं आहे.